ए वरदान, इकडे कुठं आलायस?
हा.
शेताकडे कशाला आलास रे?
लिंबू तोडा आलोय. एवढं कशाला ताटालाच, दोनच घेतो की.
अरे तू लिंबू घे रे, सगळं झाड घे. खरं आता पावसात कोण रे, काय लिंबू कशाला तोडालास काय?
पाहुणाल्यात रे, सरबत करा पाहिजे. पाहुणाल्यात सरबत करा पाहिजे.
खरं घराकडे कुठे गेलास तू अजून? दप्तर आहे ना हाय असं.
मग काय होते?
हा का लिंबू कशाला सांग, खरं खरं सांग, काय घालास, काय घालायस?
काय होते? अरे पाहुणाला तर रे, लिंबूवर मीठ खाऊन बघ कसं लागती.
हा
लिंबूवर मीठ ठेवून चोकून बघ कसं लागती.
<laughs> लिंबूवर मीठ टाकायचं होय?
हा, बघ की खाऊन.
काय होतंय? खाऊन बघतो की आज, खाऊन बघतो की.
हा.
थांब, हा देत तुला, हे घे धर. मर्दा काटपीट आहे तिथं येत जाऊ नको एकटा. आणि शाळा सुटल्यावर नीट घरला जाता की इकडे कशाला येतोस?
शाळा बदलली, शाळा बदलली.
हा शाळा कशाला बदलास रे?
अरे त्या शाळेचा अभ्यास करण्याने सर ते तोडून तोडून आणतात, तोडून आणतात. शाळेत अभ्यास करून नसेल त्या सुट्टीचा.
तोडून मारत्यात का?
मग अभ्यास करा नाही सुट्टीचा.
हा सुट्टीचा अभ्यास करण्यास मी शाळा बदलायचं?
मग
हिरा जन्मला सावा तू, काय नवच अवघड आवा. हे अभ्यास करता रे तू, अभ्यास का करत नाही?
काय अवघड, काय निवांत
आता एवढा पाऊस पडालाय, मी एक शेतात हाय रे, मी शेण बिन काढतो, मी शाळा शिकाय नाही.
अभ्यास.
तुझं कसं काय? आता आहेस लहान मर्दा, काय होणार मोठा झाल्यावर?
मोठं झाल्यावर रे, मोठं झाल्यावर बघायचं.
हा
काय होत नाही, मोठं झाल्यावर बघायचं.
मर्दा तू शाळा सुटल्यावर कोणी डायरेक्ट तिकडे जात जा की घराकडे. इकडे आलास तर कसं ते सांग, ते सगळं माझ्यावर नाव येते रे. मी सगळं शिकवलंय म्हणतात, तुमच्या घरातले पण तसं म्हणणार की रे, काय करायचं?
काय मर्दाच्या सुट्टीत तुझ्या संगत फिरून सवय झाल्या रे, शाळेत पण काही जोग नाही.
अरे खरं पाऊस दिसते की नाही? बघा भावनं, पाऊस बघा, एवढं पाऊस पडालाय बघा इकडं. आणि काय वर्धन बघा, ह्याला सांगा जरा. इकडे बघ जरा, तोंड दाखव तुझं इथं काय असतोस बघे, टक्कर बघे.
कसं आहे भावानो?
अरे ते काय व्हिडिओ टाकणार नाही मी, कसा आहे भावानं म्हणालायस?
ए व्हिडिओ टाकायचं टाकायचं.
हा अरे पाऊस बघे तू, काय मर्दा अवघड आहे बा. तुमच्या शिक्षकांनी सगळं शाळेत येऊन सांगणार आहे मी, लय वांड झालायस म्हणून.
ए नको रे आबा, तोडून तोडून आणतात, तोडून तोडून आणतात मग.
हा तोडून तोडून मारतात ना रे, तुला काय कळते की नाही? दोन लिंबू काय आलास इकडे, गंडवलास की नाही घरात? घरात काय सांगितलंयस?
होय, घरात काय सांगा नाही, डायरेक्ट आलोय, डायरेक्ट आलोय घरात जायने.
हा शाळा सुटल्यावर पहिला घरला जायचंय, मगच इकडे यायचं रे. तुला काय कळते की नाही रे?
काय घरातल्याच मी भीतूस आहे, घरातल्याच मी भीतूस आहे.
हा अरे तुला मी नीट सांगावलं अजून ऐक, शाळा सुटल्यावर पहिला घरला जायचं, घरात विचारायचं पहिला जाऊ काय, जा म्हणलं तर जायचं.
हा हा,
माझ्याकडे यायच नाही रोज काय? माझ्याकडे काय आलायस तू रोज?
काय नाही, सुट्टीत फिरून सवय झाल्या रे, सवय झाल्या सुट्टीत फिरून.
हा मला पण तुझी आठवण येते की खरं तू आता पास व्हाय पाहिजे का नको सांग?
काय पास काय होणार की, होणार की पास.
हा
अरे आवाज तर काढून दाखव गाडीचं, गाडीचा आवाज तर काढून दाखव,
हा किती रोज ऐकतोस की रे, आणि काय आवाज काढून नको तुला?
दाखव.
जाऊया थांब घरला आता.
बसतो थांब. तुमचं सर सांगाल की मला तुला काय येत नाही म्हणून.
मी तेवढ्यासाठी तर शाळा बदलली.
हा
तेवढ्यासाठी तर शाळा बदलली. काय मर्दाच्या पेपर चांगले लिहून पण मार्क घातले नाहीत.
बदलला सर? किती मार्क? 20 पैकी किती मार्क पडलेले तिथं?
20 पैकी 5.
मग शाळा बदललास तू?
मग
मग त्या शाळेत काय काय करतोस का नाही ते तुझं बघतो की मी आता काय काय करतोस ते.
हा 20 पैकी 20 पाडलो तर रे, 20 पैकी 20 पाडलो तर
हा हसू नको तू. हा तू पाडतोस माहित आहे का मला? खरं तू शाळा का बदलला सांग मला.
मर्दाच्या तिथं मार्क देत नाहीत लई, मार्क लई देत नाहीत.
हा त्या सरासून सांगतो की हा मार्क दिले नाहीत म्हणून शाळा बदललाय आमचा वर्धन का नाही, मार्क देत नाहीत म्हणून शाळा बदललाय म्हणून सांगतो.
हा
हसू नको.
काय परवा दिवशी कुरकुरी दिलतास ते सगळं मऊ होते.
काय ते
परवा दिवशी कुरकुरी दिलतास ते सगळं मऊ होते.
कुरकुरे होय मऊ होतं खायच नाही, टाकलास का नाही?
टाकलो की.
तुला मर्दा मी कुरकुरे देणार नव्हतं, शेंगा गोळ असलं काय तर देणार होतं चांगलं पौष्टिक काय.
हा हा
लोक पण सगळी दंगा करायला तर माझ्या नावानं कुरकुरे बिस्किट काय देऊ नको म्हणून.
मग त्या शांतूला दिलास आणि मला काय?
हा
शांतूला दिलास आणि मला काय द्यायला?
देतो की आता पुढच्या वेळेपासून देतो की. हा नाही रे, शेताकडे आले ना आता कुठं पैसे.
पैसे तर नाहीत का नाही येत?
वावरा कसं चेक कुठं करलायस? नाही रे पैसे नाहीत.
नाहीत होय, मला वाटलं आहेत. कशात ह्यात ते ठेवलंस का काय?
थांब थांब, 10 रुपये आहेत बघ, थांब घे 10 रुपये.
कसलं लपवलायस हे पैसे? 10 रुपये, 10 रुपये लपवलायस?
हा हे लपवाय नाही रे, आहे ना आता जायत खाली बसलेलं रे ते.
खाली बसलेलो वे, त्याला उभा राहायला सांगायचं आता उद्याच्या ना.
होय असू दे घे. आता मी पैसे दिले म्हणून कुठं सांगू नको.
हा
सगळे दंगा करला तरी मला काय करू सांग की.
काय दंगा करतात मग आता?
हा
त्यांच्या पोरासनी दिलास की नाही पैसे, त्यांनी का दंगा करत नाहीत?
काय ते त्यांच्या पोरासने होय, त्यांच्या पोरासने पण देत नाही, तुला पण देत नाही, कोणाला देत नाही आता.
त्यांच्या पोरासनी. हा
आणि तू उद्यापासून काय कर, तुझं तू शाळेला जा आणि माझ्याकडे यायचं बंद कर, मीच तुझ्याकडे येतो.
हा हा
मला पण तुझी आठवण येते रे.
मी उद्या शाळेत जात नाही आबा.
ए शाळेला जा गप्प.
जा भिजली उद्या ताप येते.
<laughs> अरे ते मग माझ्याच नाव येणार की रे.
ए नाही, लिंबू तोडाय गेलो म्हणून सांगणार.
नाही बाबा, तुमच्या घरातले माझ्या नावात दंगा करतात. आणि मला पहिलाच का सांगितलं सांग?
ए जा नाही
ह्याला आमच्या वर्धनला सगळं नाद लावून ठेवलायसा, शाळा चुकवायला म्हणलं त्याने.
काय नाही, आज एकच दिवस की, आज एक दिवस, उद्याच्या जाणार.
हा या वर्षी नंबर पाहिजे बघ मला.
हा
हा कितवा नंबर काढणार?
पहिला पहिला.
हा पहिला.
हा
आणि आलं नसेल तर?
आलं तर, आलं तर
हा आलं तर काय तरी मी मला माझ्याकडनं तुला एक गिफ्ट देतो की चांगलं.
काय फोन ते काय?
मोबाईल घ्यायचं नाही सांगितलं की तुला हातात फॉड फॉड देतो बघ मोबाईल घेतलास तर.
जा बा,
मोबाईल घ्यायचं नाही, मोबाईल सोडून सांग दुसरं काय पाहिजे?
मोबाईल सोडून काय पण घड्याळ ते.
घड्याळ ते ना, घड्याळ घेऊया घे. हा.
हा.